आज भारतीय जनता पार्टी कार्यालयात एक तातडीची आणि महत्त्वाची प्रेस घेण्याचं कारण म्हणजे गेले दोन दिवस सोशल मीडियावर माननीय निदर्श राहणे ते लोकसभेचे उमेदवार आहेत अशा प्रकारचे सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमात बातमी फिरत आहे मान निदेश राणे संभाव्य लोकसभेचे या रत्नागिरी उमेदवार असतील परंतु आपल्याला कल्पना असेल आपल्या माध्यमातून मान्य निलेश राणेसाहेबांनी यापूर्वी पण सांगितलेलं आहे पक्षसुद्धा ज्यावेळी आग्रही होता की निलेश राणेने या माल सॉरी रत्नागिरी सुंदर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी तेव्हासुद्धा निलेश राणेसाहेबांनी पक्षांच्या वरिष्ठाकडे क्लिअर केलं आहे की मी कोणत्या परिस्थितीत लोकसभेची निवडणूक लढवणार नाही आणि त्याच्यामुळे ह्याच्याकडे अफवा फसरवल्या जात आहे की निलेश राणे उमेदवार असतील हे कुठलेही नाही कुठेही नाही परंतु आपले जे कामचे विरोधक आहेत जे भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या विरोधाचे लोक आहेत हेही अशा प्रकारचं काम करत असतील कदाचित असा आम्हाला संशय आहे परंतु एक चार दिवसापूर्वी आम्ही मी असे सावंतसाहेब साहेब असतील आमचे प्रमुख कार्यकर्ते अन्य कार्यकर्ते मान्य रवींद्र चव्हाण साहेब ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे आहेत आणि कोकणची संघटनात्मक जबाबदारी ज्यांच्याजवळ दिलेली आहे त्या मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा आम्ही चर्चा केली होती खरं म्हणजे का आम्ही हा विषयी चर्चा करण्यासाठी गेलो नव्हतो तर काही विकासात्मक कामं असते आम्ही मुंबईत गेलो होतो त्यांची भेट घ्यावी आहे त्यांनी गेलो होतो त्यावेळीसुद्धा साहेबांनी सुद्धा मान्य पालकमंत्री साहेबांनी सुद्धा विषय सांगितला की निलेश राणे हे संभाव्य उमेदवार आहेत त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न पाहिजे राष्ट्रीय संघटनात्मक दृष्ट्या आणि त्या ठिकाणी एक मोठ्या फरकाने ज्यावेळी राणेसाहेब ज्या पद्धतीने Uh, उपरकरांच्या विरोधात ज्या पद्धतीने वि विजय मिळू शकले तशा प्रकारचा विजय मला अपेक्षित आहे निलेश राणे साहेबांचा आणि पार्टी म्हणून सगळ्या नेत्यांना अपेक्षित आणि म्हणून आपण सगळं टीमवर काम करूया म्हणजे ते माननीय पालकमंत्री चव्हाणसाहेब सांगत आहेत मान्य राणेसाहेबसुद्धा कधी असंच म्हणा नाही मग राणेसाहेब त्या विषयावर कधीच बोलले नाही म्हणजे निलेश राणे लोकसभेचे उमेदवार असतील विधानसभेत ते कधी या विषयावर बोलले नाही करतो खरात विषय तर निलेशाब बोलत नाही परंतु आपल्याला कल्पना असेल की राणेची फॅमिली आहे गेली तर मी तर तीस बत्तीस वर्ष होतात आणि आपण पण तीस पस्तीस वर्ष ओळखता की त्या फॅमिलीला असं नाही की ताका लागा आणि गाडगा लागू असं काही नाही निलेश राणे यांचा स्वभाव आहे त्या स्वभाव आपण निश्चितपणे सांगितलं असतं की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे किंवा सांगितलं असतं परंतु ज्या अर्थी निलेश साहेबांनी स्पष्टपणे ज्याची आता पक्षाकडे केली आपल्या माध्यमातून वारंवार अशा प्रकारचे सूचित केलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा लढवणार नाही आहे त्याच्यामुळे ह्या काही अफवा पसरवल्या जातात ह्या काही बातम्या चुकीच्या पसरवल्या जातात हे काम मी असं समजतो हो, की हे काम भारतीय जनता पार्टीचे विरोधक असतील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत त्यासाठी असेल परंतु मी गेल्या दोन तीन वर्षात कुठल्या संघटनात्मक जर बोलत नाही शक्यता नाकारता येत नाही की अंतर्गत सुद्धा काही विरोधक जे असतील हे निलेश राणेसाहेबांना लोकसभेचे उमेदवार आहेत तसं सोशल मीडियाच्या माध्यमातून काही आपली गटनुटीच्या माध्यमातून ते फेरायचं आणि आपला जर हेतू साध्य करायचा असेल तर निलेश आणि लोकसभेचे उमेदवार आहेत आणि खाली कोणीतरी आपला प्रचार कसले आम्ही इथल्या आहोत ह्या गोष्टी कुठेतरी अंतर्गत असेल थांबवायला पाहिजे मी तीन वर्षामध्ये अंतर्गत ह्या विषयाने तरी बोलत नव्हतं परंतु एखादी गोष्ट वारवार ज्या मीडियाकडे जाते वारंवार ज्या प्रेसकडे ज्या अशा गोष्टी जातात त्यावेळी काही गोष्टी बोलाव्या लागतात मालवणगुडा विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला संघटनात्मकदृष्ट्याची सक्षमपणे जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे होती ते कोणी घ्यायला तयार नव्हतं आणि अशावेळी आम्ही सगळी जे आता दिसतात ह्या पलीकडेचे कार्यकर्त्याची टीम आम्ही मान्य देयश राणे साहेबांना भेटलो आणि मला साहेब ह्या मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे आणि तेव्हापासून निलेश राणे साहेब असतील त्यांनी जबाबदारी घेतल्यापासून सातत्याने काम करतील आपल्याला माहिती असेल मागच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या आता ग्रामपंचायत निवडणुका झाल्या विकास संस्था झाला संघाच्या निवडणूक झाल्या या सगळ्या निवडणुकांमध्ये त्यांनी स्वतःला झोपून देऊन म्हणजे तन मन धन अर्पण करून पूर्णपणे हा मतदारसंघ पिंचून काढला आपल्यालाही माहिती असेल की आपण प्रेशच्या माध्यमातून अनेक वेळ की आमदार वैभव नाही का जर का आमदारसुद्धा खूप बॅकफूटवर आता ते आमदार आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते अशा प्रकारचे आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीचा प्रेस काढलं आहे तर वैभव नाही ते कधीच शिंदे गटावर बोलायचे नाही शिंदे साहेबांना बोलायचे नाही सुद्धा बोलताना ते निघायचे आणि आता तुम्हाला माहिती आहे की ते सरकार सातत्याने वैभव टीका करतायत पालकमंत्र्यांना टीका करत आहेत शिंदेसाहेबांना टीका कर ह्याचा ता अर्थ असा आहे की त्यांना तिपण्याची दरवाजे बंद दर झाले आहे आणि म्हणून आम्हाला आपल्यासमोर पुन्हा एकदा सांगतो की निलेश राणे संभाव्य उमेदवार आहेत तशावर पार्टीकडून निश्चित आहे कुठल्याही त्याच्यात बदल होणार नाही परंतु आपल्याला खात्री आपल्याला माहिती आहे आपल्या माध्यमात सर्वसामान्य जनतेला वाटतं की कोणत्यापासून निलेश राणेने निवडून द्यायला पाहिजे काम करणारा माणूस आहे असं जनतेची भावना आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे तुम्हाला सांगतो मी आता मी गेली बत्तीस वर्ष राजकारणात आहे पण मी असं म्हणू शकणार नाही ना की मी निवडून निलेश राणेंना काढणार निवडून मी नाही काढणार तर निवडून कोण काढतील तर इथली जी सर्वसामान्य जनतेला वाटतं की निलेशनासारखा माणूस कार्यकर्त्यांवर माणसं या ठिकाणी पाहिजे इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की निलेशणाने मी कोणीच कड निवडून काढू शकणार नाही आणि म्हणून सांगतो का काय होतो मी नव्हतो का म्हणजे मी जर धोंडी चिंदरकर म्हणायचं असेल तर मी माझ्या विभागात नेतृत्व करत होतो मी तालुक्यात सफार म्हणजे नसेल विभाग माझ्या गावात नेतृत्व करत होतो पण तेव्हाही मी नेतृत्व करत होतो तेव्हाही माझी जबाबदारी होती मी निवडून काढू शकलो नाही राणेसाहेबांना मी निवडून काढू शकतो नाही निलेश राणेसाहेबांना साहेबांना मी कुठला कोणी निवडून काढणार नाही आहे निलेश राणे निवडून काढायचं हे सगळ्यांनीच जबाबदारी घेतलेली आहे आणि निलेश राणेंचं स्वतःच अस्तित्व आहे राणेसाहेबांचं स्वतःच अस्तित्व आहे त्यांना मी निवडून काढण्याची काही गरज नाही परंतु ह्या जनतेनं ठरवलं आहे की आपल्याला निवडून सन्मानिय निलेश राणे साहेबांना काढायचं आहे त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जर कोणी बातम्या पेरत नसेल किंवा त्याचा प्रचार असेल तर माझी विनंती थांबवावी होईल विरोधकांनी सुद्धा थांबवावी होईल काही प्रकार सोशल मीडियाच्या माध्यमातून हे ज्या बातम्या पेरल्या जातात आणि त्या पसरवल्या जातात फक्त कार्यकर्त्यांना संभ्रमित करण्यासाठी ह्या के, केला जात असतील तर तसं कोणी समजू नये निलेश राणे हे तेवढे कच्चे नाही ज्यांनी लोकसभेमध्ये एवढ्या मोठ्या लोकशाहीची च्या ज्यांनी संसदेमध्ये लोकशाहीच्या मंदिरात ज्यांनी काम केलं जे लोकशाही आणि कमी वयात ज्यांनी काम केलं त्यांना राजकारणात प्रत्येक माणूस ओळखता येतो त्यांना प्रत्येक कार्यकर्ता ओळखता येतो आणि तुम्हाला माहिती आहे सुद्धा अनेक वेळा ओळखलेला आहे त्यांना माणसं चांगले ओळखता येतात आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की इथे एखादी जरी टाचणी पडली तरी त्याचा आवाज आधीच बंगल्यापर्यंत जातो